नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्वामी समर्थांची एक सुंदर स्वामी प्रार्थना सांगणार आहे. ही प्रार्थना स्वामींसमोर एकदा नक्की बोला, तुमच्या भावना स्वामींपर्यंत नक्की पोहोचतील. तर मित्रांनो, ही स्वामींची प्रार्थना काही अशी आहे. हे स्वामी राया, जेव्हा आम्हाला प्रापंचिक अडचणी येतात तेव्हा आम्ही तुला प्रार्थना करतो. त्यानंतर तू आम्हाला लगेच कर्म संकेत देतोस आणि आमच्या शरीराकडून तुझ्या कर्म संकेताप्रमाणे कार्य सुरू सुद्धा होते. पण हे स्वामी समर्था, हे सुरू असताना कधी कधी मन खचून जाते, हताश होते. म्हणून हे श्री गुरु दत्तात्रया, सर्वप्रथम माझ्या प्रत्येक कर्मात अतूट अबद्ध विश्वासाची शक्ती तू दे, मला निरंतरतेची शक्ती दे. या शक्तीने तुझ्या प्रत्येक आज्ञेचे पालन होईल आणि माझ्या प्रार्थनेचे जे नियोजित फळ देण्याचे तू ठरवले आहे ते मला नक्की भेटेल. हे आई, मला माहित आहे माझ्याकडून प्रार्थना करवून घेणारा सुद्धा तूच आहेस, त्या प्रार्थनेचे फळ देणारा सुद्धा तूच आहेस आणि फळ आल्यानंतर आनंदी होणारा पण तूच आहेस. कारण ह्या ब्रह्मांडात फक्त तूच आहेस, मी कुठेच नाही आणि तूच आहेस, मी नाही. हे स्वामी समर्था, तुला कोटी कोटी धन्यवाद, तुला कोटी कोटी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, ही स्वामींची सुंदर स्वामी प्रार्थना तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. आणि जर तुम्ही स्वामींसमोर ही प्रार्थना बोलू शकत नसाल तर एकदा मनापासून डोळे बंद करून पूर्ण विश्वासाने ही प्रार्थना नक्की ऐका. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.